राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती निधनानंतर राष्ट्रवादी विलिनीकरणाबाबत नव्या नव्या चर्चा रंगत असताना दिसत आहे. अजित पवार यांचे दोन्ही राष्ट्रवादीने एकत्र यावे अशी इच्छा होती, तसा निर्णयही होणार होता, असा दावा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीने केला आहे. मात्र अजित पवार गटातील मुख्य नेत्यांनी अशी कोणतीही चर्चा झाली नसल्याचे म्हटले आहे. यावरून आता आमदार रोहित पवार यांनी एक महत्त्वाचे विधान केले आहे. ते म्हणाले की राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाच्या चर्चा अजित पवार गटाकडूनच होत आहे. अजितदादा असताना त्यांच्याशी काय चर्चा झाली हे आम्हाला माहीत आहे. अजितदादांशी बोलत असताना आम्ही एन डी एसोबत जायचे की दादा आमच्यासोबत येऊन रस्त्यावरील लढाई लढणार, ही चर्चा दादांमध्ये व आमच्यामध्ये झाली होती. आज दादा नसल्याने या विषयावर चर्चा करणे गौण आहे. त्यामुळे दादा गेल्यानंतर लगेच आमच्यासाठी या विषयाला पूर्णविराम लागला आहे, असे रोहित पवार यांनी स्पष्ट केले. राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाची चर्चा त्यांच्याकडूनच पुन्हा पुन्हा होत आहे. त्या पक्षामध्ये काही नेत्यांचे महत्त्व राहावे म्हणून ते आम्हाला सुप्रिया सुळे, पवार साहेबांना विरोध करत आहेत, आम्हाला विरोध करत आहेत म्हणून त्यांचे महत्त्व आहे. सोपा विषय आहे. अजित पवार जेव्हा जेव्हा भेटायचे तेव्हा जयंत पाटील साहेबांच्या घरी भेटायचे. जयंत पाटील यांच्या घरासमोर लोढा साहेबाचे घर आहे. तिथे सी सी टी व्ही कॅमेरे असतील, त्याचे फुटेज आणा. मग तेरा वेळा भेटले की चौदा वेळा भेटले, बघा सत्य बाहेर येते की नाही, असे आव्हानही त्यांनी यावेळी दिले आहे. आम्ही लवकरच याबाबत पत्रकार परिषद घेणार आहोत. या प्रकरणात ज्या पद्धतीने सरकार तपास सुरू आहे तो मंदगतीने होत आहे. डिटेलमध्ये तपास होताना दिसत नाही. ब्लॅक बॉक्स ऊन पाऊस आगीपासून सुरक्षित आहे, मात्र राजकारणापासून सुरक्षित नाही. यामध्ये काय राजकारण सुरू आहे हे पाहावे लागेल, असे मोठे विधानसुद्धा रोहित पवार यांनी यावेळी केले. दरम्यान अजितदादांच्या दुर्घटनेत घातपातच झाला असा आरोपही त्यांनी यावेळी केला. त्यांनी जयंत पाटलाच्या घरासमोरील C C T V footage तपासण्याची मागणी केली. या आरोपामागे आणि घटनेमागे जयंत पाटलाकडे संशयाची सुई जात असल्याचे राजकीय वर्तुळातून चर्चा रंगत आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.